पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची आम, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. कैलास राणा शिवचंद्र मौली, फणींद्र माथा मुकुटी झळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीन शंभो मज कोण तारी. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा प्रस्तुत. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग अखिल कोट ब्रह्मांड नायक नियंता परमपिता, जगाचा चालक मालक असणारा भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्मा. आणि अशा या भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्म्याचे लाडके आणि लढीवाळ भक्त असणारे महाराष्ट्राचे लाडके संत, वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ संत, जगाचा मालक विश्वाचा भरण पोषण करता, ज्यांच्या घरी छत्तीस वर्ष कावडीने पाणी भरत होता, असे शांतिब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज यांचा हा फार नाही पण अगदी चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आपल्या सर्वांच्या सेवेकरता. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आवाज आवाज हॅलो.
अभंग श्री संत एकनाथ महाराजांचा आहे. अभंगाला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, या ठिकाणी भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेनं तसेच आपल्या गावामध्ये चालत आलेला आपला शिवजन्म उत्सव भव्य कीर्तन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
समस्त गावकरी मंडळी कौठा आणि खऱ्या अर्थाने अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन नियोजन प्रयोजन या ठिकाणी तुम्ही सर्वांनी केलेलं आहे, ज्यांच्या माध्यमातून तुम्हा सर्व सज्जन श्रोत्यांचं दर्शन घेण्याचा योग मला या ठिकाणी प्राप्त झाला. ते आपल्या गावातील सर्वच कार्यकर्ते असतील, सर्वांच्या माध्यमातून ही सेवा माझ्यापर्यंत आलेली आहे, म्हणून तुम्हा सर्व सज्जन श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होते. अतिशय सुंदर असं नियोजन तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. एकदा तुमच्यासाठीच तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. हा, अतिशय सुंदर नियोजन केलं आणि त्या निमित्ताने आज माझ्या कीर्तनाला उपस्थित गंधर्वासारखे गाणारे आदरणीय हरिभक्त पारायण रोहिदास महाराज, तसेच
रोहिदास शिशराव
या शशीराव महाराज तेही उपस्थित आहेत, त्यांच्या देखील चरण नतमस्तक होते.
शिशिराव महाराज,
राम राम महाराज, राम अंबादास महाराज,
आपल्या राम महाराज, अंबादास महाराज, गावकरी सर्व या ठिकाणी टाळकरी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आदरणीय हरिभक्त पारायण नितीन महाराज, अतिशय गोड ज्यांचं वादन आहे.
नितीन महाराज
खऱ्या अर्थाने आमचे विनयकरी बाबा असतील, शिष्टीमाले दादा असतील, गंधर्वासारखे गाणारे, चंद्र सूर्यासारखे वाजवणारे, परीक्षितीसारखे ऐकणारे तुम्ही सर्वजण. फक्त आता सांगणारा शुकाचार्यांना एवढं ध्यानात ठेवा, म्हणजे या ठिकाणी सर्वच उपस्थित आहे, सर्वांच्या चरण नतमस्तक होते. अतिशय सुंदर माझ्या संस्थेतील या दोन मुलीही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे महिला मंडळ, पुरुष मंडळ, मागं बसलेले, पुढं बसलेले, पाय लांबून बसलेले, पाय आखडून बसलेले, <laughs> जीवन आलेले, उपाशी आलेले, जे कधीच येत नाहीत ते वाट्यावर बसलेले, जे येणाऱ्याला पण येऊ देत नाहीत ते, आणि असे सर्वजण उपस्थित, सर्वांच्या चरणी दंडवत आणि सेवेला प्रारंभ.
वट्यावर बसलेले,
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
ऐका, अभंग श्री संत एकनाथ महाराजांचा आहे. आजच्या अभंगाच्या माध्यमातून श्री संत एकनाथ महाराज देवाच्या आवडीचा प्रकार सांगतात. महाराज सांगतात की देवाला काय आवडतं? अम आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. महाराज सांगतात देवाला काय आवडतं? अखंड त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण, नामचिंतन ही खऱ्या अर्थाने भगवंताला आवडणारी गोष्ट आहे. अजून भगवंताला काय आवडतं? महाराज सांगतात, अम तुळसी माळ गळा, गोपी चंदन टीळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. महाराज म्हणतात, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घालणं, भाळावरती गोपीचंदनाचा टिळा लावणं आणि अंतकरणामध्ये वारकऱ्यांविषयी कळवळा ठेवणं हे खऱ्या अर्थाने भगवंताच्या जीवनातील आवड आहे. अजून भगवंताला काय आवडतं बरं? महाराज सांगतात, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आणि साधन निर्धारी आन नाही. आषाढी कार्तिकी वारी आवडते आणि महाराज सांगतात, जे अखंड त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन करतात, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घालतात, भाळावरती गोपीचंदनाचा टिळा लावतात, आषाढी कार्तिकी वारी करतात, ते संपूर्ण जगामध्ये वंदनीय आहेत, असा या अभंगाचा सरळ सरळ अर्थ. आता तुम्हाला ढुकल्या घ्यायला काही हरकत नाही, जाता जाता उठून देईन मी तुम्हाला.
नाही.
अतिशय कमी वेळामध्ये गोड चिंतन पाहणार आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका, एक चित्ताने ऐका, म्हणजे मला काय सांगायचे ते तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. विठ्ठल विठ्ठल. अभंग श्री संत एकनाथ महाराजांचा आहे. शिवजन्म महोत्सवानिमित्त कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थाने आज आपल्या महाराजांना आपल्याला कीर्तनात बोलवायचे. अम आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
पधारिए जिजाऊ कुमार, पधारिए जिजाऊ कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
पधारिए जिजाऊ कुमार, पधारिए जिजाऊ कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
महाराज सांगतात, आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, खऱ्या अर्थाने त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपाचं नियोजन आहे. अभंग श्री संत एकनाथ महाराजांचा आहे. आजच्या अभंगाच्या माध्यमातून श्री संत एकनाथ महाराज देवाच्या आवडीचा प्रकार सांगतात. आता ऐका बरं महिला मंडळ, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. नाथ महाराजांचा अधिकार जर आपल्याला पाहायचा म्हटलं तर नाथ महाराजांच्या जीवनामध्ये आपल्याला तीन गोष्टी पाहायला भेटतात. पहिल्यांदी म्हणजे श्री संत नाथ महाराज हे शांत आहेत, दुसरं म्हणजे नाथ बाबा हे संत आहेत आणि तिसरं म्हणजे नाथ बाबा हे श्रीमंत आहेत. असा त्रिवेणी संगम ज्याच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला भेटतो ते शांतिब्रह्म एकनाथ महाराज. एवढा उपकार आपल्या जीवनामध्ये त्यांनी आपल्यावरती केला. तुम्ही बघा, आपल्याला रुक्मिणी स्वयंवर सारखा ग्रंथ ग्रंथ नाथबाबांनी दिला, आपल्याला रामायण दिलं, आपल्याला खऱ्या अर्थाने हरिपाठ दिला. आणि एवढं करूनही भोळ्या भाबड्या भक्तांना तत्वज्ञान कळत नाही. म्हणून नाथबाबांनी उपकार कशाचे जर केले असतील तर ते म्हणजे भारुडाचे. एवढं सुंदर भारूड नाथ महाराजांनी लिहिलंय. महाराज महाराज सांगतात, अ या या शेजारणीना, या या शेजारणीना बरं नाही केलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो,
मला पंढरीला नेलं ग बयो,
मला पंढरीला नेलं ग बयो.
येडका मदन मदन तो केवळ पंचानन, येडका मदन मदन तो केवळ पंचानन.
येडका मदन मदन केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन.
हा दारुगड बयो आता दारुगर, दारुगड बयो आता दा,
हे दारुगडा दारुगड बय दारुगडा
दारुगड बयो आता दारुगर, दारुगड बयो आता
उघड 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 दारुगडा दारुगडा दारुगडा.
दारुगड बयो आता दारुगर, दारुगड बयो आता
हे दारुगडा दारुगड बय
दारुगड दारुगर, दारुगड बयो आता दार,
दारुगड बय दारुगड
दारुगड बयो आता दारुगर, दारुगड बयो आता दार.
दारुगड दारुगड उघड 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 उघड.
बघा बरं कसे महिला मंडळांचे चेहरेच खुलले आता. <laughs> तुम्ही म्हणता ना कीर्तन राहू द्या बाजूला, आता भारूडच चालू करा, <laughs> असं काही नाही बरं. नाथ बाबांनी हे आपल्यावरती उपकार केलेले आहेत. आणि आजच्या अभंगातून श्री संत एकनाथ महाराज तीन प्रकारची आवड सांगतात. पहिली आवड आहे देवाची आवड.
दुसरी आहे संतांची आवड आणि तिसरी आहे जीवाची आवड. मग मला सांगा, आपल्याला देवाची आवड पाहायची असल्यामुळे पहिल्यांदा आपल्याला जीवाची आवड पाहावी लागेल. आता मला सांगा, जीवाला काय आवडतं? जीव म्हणजे तुम्ही आम्ही. काय आवडतं तुम्हा आम्हाला? तर महाराज सांगतात, वाढावे संतान आणि ग्रही व्हावे.
वाढावे संतान, वाढावे संतान, वाढावे संतान, वाढावे संतान.
वा, महाराजांनी अतिशय गोड प्रमाण दिलं, वाढावे संतान आणि ग्रही व्हावे धनधान्य. आमचं संतान वाढावं, आमचं बरं व्हावं, आमचं कल्याण व्हावं, आम्हाला संसारामध्ये सुख प्राप्त व्हावं, ही जीवाची आवड आहे. महाराज सांगतात, जीवाला आयुष्यभर हेच आवडतं की आमचं बरं व्हावं. पण ऐका मायबाप, आपण आयुष्यभर त्या ठिकाणी संसाराची चिंता करत राहतो. मृत्यूलोक, संसार आणि सुख या तीन गोष्टी कधीच एकत्र येऊ शकत नाही. मृत्यूलोकी सुखाची कहाणी, म्हणून तर मोजक्या लोकांनी प्रपंचाचा त्याग करून वनामध्ये निघून गेले. मग ते काय वेडे होते का? नाही ना. प्रपंच जरी सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे आणि ते का वेडे म्हणावे. खऱ्या अर्थाने आपण जर विचार केला, जिथं प्रभू रामचंद्रांचा प्रपंच आहे, प्रभू रामचंद्रांचा प्रपंच प्रभू रामचंद्रांना चौदा वर्ष वनात पाठवू शकतो, तिथं तुमचा प्रपंच तुम्हाला दुःख देणार नाही हे तुम्ही कशावरून बोलता? आपण आयुष्यभर संसाराची मागणी करतो. आपण महादेवाला हेच मागतो की देवा माझं बरं कर, माझ्या संसारामध्ये मला सुख प्राप्त होऊ दे. पण खरं सांगू, संसार हा मुळातच दुःखरूप आहे, तो तर आपल्या सुख कसा देईल? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही.
सुख नाही कोठे आले या संसारी, सुख नाही कोठे आले या संसार.
सुख नाही कोठे आलिया संसारा, सुख नाही कोठे आलिया संसार.
सुख नाही कोठे आलिया संसारा, सुख नाही कोठे आलिया संसार.
सुख नाही कोठे आलिया संसारा, सुख नाही कोठे आलिया संसारा.
वाया हवा भरी होऊ नका, वाया हवा भरी होऊ नका.
हे वाया हवा भरी होऊ नका, वाया हवा भरी होऊ नका.
दुःख बांधवणे आहे हा संसार, दुःख बांधवणे आहे हा संसार, दुःख बांधवणे आहे हा संसार, दुःख बांधवणे आहे हा संसार.
दुःख बांधवणी आहे हा संसार, दुःख बांधवणी आहे हा संसार, दुःख बांधवणी आहे हा संसार, आहे हा संसार.
वा, सुख नाही कोठे आलिया संसारा. संसारामध्ये आपल्याला कुठंच सुख पाहायला भेटत नाही महाराज. तरी पण माणूस आयुष्यभर संसाराच्या पाठीमागं लागलाय. माणूस सारखं एवढंच म्हणतो की मला संसारामध्ये सुख दे, आणि खऱ्या अर्थाने तीच जीवाची आवड आहे महाराज. इथं बसलेले ही तीन जीव आहेत, प्रत्येकाची आवड ही वेगळी वेगळी आहे. तुम्ही विचार करा, इथं बसलेल्या लहान मुलांच्या जीवाची आवड वेगळी आहे, महिलांची आवड वेगळी आहे आणि पुरुषांची आवड वेगळी आहे. लहान मुलाला काय आवडतं बरं? काय आवडतं? खोड्या करणं, चेष्टा करणं, मस्करी करणं, मोबाईल पाहणं ही त्यांच्या जीवाची आवड आहे. आता काही काही गावामध्ये कीर्तनाला गेल्याच्या नंतर कीर्तनात बसल्याच्या नंतर सुद्धा मुलं शांत बसणार नाही. कुणाला बुक्की घे, कुणाला चापट हाण, कुणाला चिमटा घे, एवढे विचित्र असतात महाराज. एवढे विचित्र मुलं असतात ना महाराज. आठवलं म्हणून सहज सांगते, लहान मुलांच्या जीवनातील आवडच आहे चेष्टा करणं, मस्करी करणं. आणि एक दिवस असंच कीर्तनाला गेले. कीर्तनाला जात असताना एक छोटासा मुलगा असा रस्त्याने चालला होता. जात असताना मी त्याला प्रश्न केला, का रे बाळा, तुला कार्यकर्त्यांचं घर माहिती आहे का? तो म्हणला, महाराज सांगतो म्हणे, पण तुम्हाला जरा फोर जीच्या रेंजने ऐकावं लागेल. म्हणले ऐकते म्हणे, सांग. तुम्हाला सरळ जायचं. सरळ गेल्याच्या नंतर तीन रस्ते लागतील. पहिला रस्ता सोडायचा, दुसरा रस्ता सोडायचा आणि तिसऱ्या रस्त्याने सरळ जायचं म्हणे. सरळ गेल्याच्या नंतर तीन वस्त्या लागतील. पहिली वस्ती सोडायची, दुसरी वस्ती सोडायची आणि तिसऱ्या वस्तीत जायचं. तीन बंगले लागतील. पहिला बंगला सोडायचा, दुसरा सोडायचा आणि तिसऱ्या बंगल्यात जायचं.
सोडायचा, सोडायचा,
तीन मजले लागतील. पहिला मजला सोडायचा, दुसरा सोडायचा आणि तिसऱ्या मजल्यात जायचं.
सोडायचा, सोडायचा,
तीन कपाटं लागतील. पहिलं कपाट सोडायचं, दुसरं सोडायचं आणि तिसरं खोलायचं.
सोडायचं, सोडायचं,
तीन अल्बम्स लागतील. पहिला अल्बम्स सोडायचा, दुसरा सोडायचा आणि तिसरा खोलायचा.
सोडायचा, सोडायचा, अरे
तीन फोटो लागतील. पहिला फोटो, दुसरा आणि तिसरा फोटो बघायचा.
सोडायचा, सोडायचा,
महाराज तो माझ्या आईचा फोटो आहे. त्या आईची शपथ घेऊन सांगतो महाराज, मला काही कार्यकर्त्यांचं घर माहिती.
रामकृष्ण हरी.
म्हणजे एवढे विचित्र असतात महाराज. म्हणजे खोड्या करणं, चेष्टा करणं, मस्करी करणं ही त्यांच्या जीवनातील आवडच आहे महाराज. महिलांच्या जीवनातील आवड तर सगळ्याच वेगळी आहे. महिला मंडळाला काय आवडतं सांगू? लोखंड, तांब, पितळ,
नाही,
सोनं सोनं
सोनं आवडतं ना? सोन्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही.
नाही
आणि प्रत्येक महिलेला माझं सांगणं आहे की कमीत कमी पन्नास वर्षाच्या आत तुम्ही तीस तोळे तरी घाला. तुम्ही म्हणता ना आज खरंच मनासारखा महाराज भेटला बरं आम्हाला. आणि जायच्या वेळेस तुम्ही तुमच्या सुनबाईला सांगायचं, हे बघ म्हणे सुनबाई, तू मला स्वतःच्या आईसारखं जपली, नसली जपली तरी म्हणा, म्हणायला काय जातंय तुमचं, तू मला स्वतःच्या आईसारखं जपली म्हणून पंधरा तोळे तुला, चौदा तोळे माझ्या लेकीला, आणि मी गेल्याच्या नंतर एक तोळा माझ्या मुखामध्ये टाक, म्हणजे मला शांततेने झोप लागन का?
लाग.
झोप नाही लागणार? मग सोनं घालू नका असं मला तुम्हाला अजिबात म्हणायचं नाही, पण एकच वाक्य वापरायचंय. ऐका मायबाप, अरे काय करता तुमचं तोळं तोळं सोन्याला, काय करता तुमचं तोळं तोळं सोन्याला, एका पृथ्वीचं मोल आहे आमच्या गळ्यातील एका तुळशीच्या माळेच्या मण्याला, एका तुळशीच्या माळेच्या मण्याला.
वा.
आहेत तोपर्यंत घाला. तुमच्या गळ्यात जर सोन्याची चैन असेल तर चोराचं लक्ष तुमच्यावरती राहील. तुमच्या गळ्यात जर सोन्याची चैन असेल तर चोराचं लक्ष तुमच्यावरती जाईल. पण तुमच्या गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ असेल तर माझ्या पांडुरंगाचं लक्ष तुमच्यावरती जाईल.
धन्य तुळशीचा महिमा, धन्य तुळशीचा महिमा, धन्य तुळशीचा महिमा, धन्य तुळशीचा महिमा.
तुळशीचा महिमा, धन्य तुळशीचा महिमा, धन्य तुळशीचा महिमा, धन्य तुळशीचा महिमा.
नाही अनेक उपमा, नाही अनेक उपमा.
नाही
तिथे घेता दर्शन, तिथे घेता दर्शन, तिथे घेता दर्शन, तिथे घेता दर्शन,
तिथे घेता दर्शन, तिथे घेता दर्शन, तिथे घेता दर्शन, तिथे घेता दर्शन, दर्शन दर्शन.
वा, अतिशय गोड प्रमाण दिलं आणि टायमाला दिलं. धन्य तुळशीचा महिमा आणि नाही अनेक उपमा. खऱ्या अर्थाने भगवंताच्या तुळशीच्या माळेमध्ये एवढी ताकद आहे, म्हणून पवित्र अशी तुळशीची माळ ही आपण आपल्या जीवनामध्ये घातलीच पाहिजे. पण सोनं घालण्यामध्ये काही अर्थ नाही महाराज. महिला मंडळांना सोनं घालायला आवडतं, अजून काय आवडते? साडी आवडते, बरोबर की नाही? एक वेळेस ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षाचे आजी आजोबा असेच रस्त्याने चालले होते आणि जात असताना मी त्या बाबांकडे गेले, हाताला हात धरून चालले होते. मी बाबांना म्हटले, बाबा अहो किती प्रेम करतात तुम्ही तुमच्या आजीवरती, एवढं वय झालंय तुमचं ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षाचं, तरी पण किती जीव आहे तुमचा आजीवरती. त्यावेळेस ते बाबा म्हणतात, ताई प्रेम बीम काही नाही म्हणे, या म्हातारीचा हात सोडला ना ही लगेच साडीच्या दुकानात पळती, म्हणून हात धरूनच चालावं लागतो. <laughs> म्हणजे त्यांच्या जीवनातील आवड आहे साडी. पुरुष मंडळांच्या जीवनातील आवड तर सगळ्यात वेगळी आहे. मस्तपैकी असे कडक इस्त्रीचे कपडे घालायचे, कडक टोपी घालायची आणि मस्त गप्पा हाणत बसायचं, ही त्यांच्या जीवनातील आवड आहे. पण महाराज सांगतात, जीवाच्या आवडीचा जास्त विचार करत बसण्यापेक्षा भगवंताला काय आवडतंय ना त्या गोष्टीचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग ऐका, आपल्याला जीवाची आवड कळाली. दुसरी आहे संतांची आवड. संतांना काय आवडतं माईबाप? एखादा माणूस जर वाईट मार्गाने जायला लागला तर त्या माणसाला चांगला मार्ग कसा दाखवणे ही आहे साधू संतांच्या जीवनातील आवड. आपल्यासारखं त्यांना धन धान्य काही लागत नाही महाराज. तुम्ही विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जगद्गुरु तुकोबारायांना नजराणा पाठवला. तो नजराणा पाहून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, महाराज मी सुखी व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर मुखाने फक्त एकच म्हणा,
हे तुमचे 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 तुमचे
तुमचे तुमचे तुमचे तुमचे तुमचे
तुमचे तुमचे तुमचे तुमचे धन तुमचे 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 धन
तुमचे तुमचे तुमचे
तुमचे तुमचे तुमचे
महाराज सांगतात की ते मज मृत्यू के समान, सोने रूपे आम्हा मृत्यू के समान आणि माणिक पाषाण खडे जैसा, किंवा आम्ही तेने सुखी आणि म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. मी सुखी व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर मुखाने फक्त आणि फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणा. हा उपदेश जगद्गुरु तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराजांना केला. छत्रपती शिवाजी महाराज रोज जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला येत होते, पण आल्याच्या नंतर मी छत्रपती आहे असं म्हणून ते कीर्तनाला येत नव्हते. तर मी तुकोबारायांचा शिष्य आहे, मी संप्रदायाचा पाईक आहे आणि मीच पांडुरंगाचा भक्त आहे असं म्हणूनच ते कीर्तनाला येत होते. आणि आल्याच्या नंतर बत्तीस मन सोन्याचं सिंहासन माझ्या राजाला बसण्यासाठी होतं, पण कीर्तनामध्ये मांडी घालून बसत होते. ही सेवेची ताकद आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये खरी सेवा होती मायबाप. आणि हे संत महात्म्यांनी ज जगद्गुरु तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवलं. त्यांच्या जीवनातील आवडच ती आहे. मग ऐका मायबाप, आपल्याला जीवाची आवड कळाली, दुसरी संतांची आवड कळाली आणि तिसरी म्हणजे देवाची आवड काय, देवाला काय आवडतं तर तेच महाराज अभंगाच्या.
हे.